नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरातील पंचायत समिती या कार्यालयाच्या पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी वाघोलीचे जे सरपंच होते ते सरपंच सरपंच पद रद्द झालं आणि आता नवीन सरपंच या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत. वाघोलीचे नवीन सरपंच आपल्या सोबत आहेत. नेमकं कशा पद्धतीनं सरपंच पद पूर्वीच्या सरपंचाचं रद्द झालं आणि तुम्हाला कसं विराजमान केलं आहे, कायद्याच्या काय बाबी आहेत ते आपण जाणू जाणून घेऊया नवीन सरपंचाकडून. आपल्या सोबत आहेत सरपंच, बोला नाव.
नितीन ज्ञानदेव चव्हाण.
बर, कशा पद्धतीनं पूर्वीचं सरपंच पद रद्द झालं आणि काय कारण होते त्यांचे?
ती चौदा ग प्रकरण होतं, त्याच्यात प्रत्यक्ष प्रत्यक्ष लाभ घेतला होता सरपंचाने, स्वतःच्या दुकानावर त्यांनी खरेदी घेतली, त्याच्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र केले त्यांना.
बर बर हा, किती किती रकमेचा लाभ घेतला होता त्यांच्या दुकानावर?
जवळजवळ तीन साडेतीन लाख रुपयाचा लाभ घेतला, रुपयाची खरेदी दाखवली ती,
साडेतीन लाख रुपयाचा. हा, आणि ते पुरावे सबळ पुरावे ठरले गेले.
सबळ पुरावे ठरले गेले. ती
ही किती तारखेला घडलंय?
ही घडले एक त्याला एक सहा महिन्यापासून ही दाखल केलं, सहा महिन्याखाली.
सहा महिन्यापूर्वी दाखल केलं होतं.
त्याचा निकाल लागला अठरा दोनला, अठरा दोनला निकाल लागल्यावर त्यांना अपात्र करण्यात आलं.
हम्म, अपात्र करण्यात आले. कोण होते सरपंच, नाव सांगा.
सुलभा संजय खडके, संजय खडके हो,
सुलभा संजय खडके ही सरपंच होता. आणि सुलभा संजय खडके यांचा कारभार दुसरं कोणतर चालवत होता असं कळालं,
त्यांचेच पती कारभार चालवित होते.
मग तो अधिकार पोहोचतोय का?
पोचत नाही, पण ग्रामीण भागात सर्रास असं चालतंय आणि ते अनलिगल चालतंय.
हा, बर बर. मग तुमच्या आता त्यांच्या जागेवर
बऱ्याच तक्रारी केल्या आम्ही पहिले बी, पण त्याची दखल प्रशासनानं लवकर वेळोवेळी घेतली बी नाही.
हा हा
आम्ही शिवसाहेबांना भेटला होता, कलेक्टर साहेबांना भेटला होता, जसं पुरावा दिलं होतं त्यांना, पण त्या पुराव्याला काय त्यांनी म्हणजे ही केलं नाही.
हम्म
त्यांनी तक्रारी तशाच प्रशासनादार दाद दिली नव्हती.
हम्म दाद दिली नव्हती. मग ह्याच्यात काम चुकारपणा कोणत्या अधिकाऱ्यांनी केला होता?
काम चुकारपणा म्हणण्यापेक्षा पंचायत समितीत एक कागद जर नाही जर पाठपुरावा केला तर ती वर्षानुवर्ष पडीक राहते तसाच.
हम्म
हा, त्याचा पाठपुरावा केला म्हणून आज ही अठरा तारखेला अपात्र झाले.
बाप रे बाप. हा, बरं, म्हणजे सहा महिने तुम्हाला यश आलं,
सहा महिने ते यश आलं, सहा महिने गेले यश घ्यायला.
यश घ्यायला. आता बघा,
आणि सगळ्या गावकऱ्याला माहीत आहे की सगळा भ्रष्टाचार सगळ्या ऑफिसला माहीत आहे, जिल्हा परिषदला माहीत आहे, कलेक्टर ऑफिसला माहीत आहे. उघड असताना सुद्धा सगळा म्हणजे लावली जेव चालू होतं.
आता आपल्या गावात किती भ्रष्टाचार असेल अजून?
अजून एक सत्तर ऐंशी लाख रुपयापर्यंत भ्रष्टाचार निघेल की, आणि हाय बी, आणि त्याचं पुरावा बी झालेत सगळं सगळं इथं बी डी ओ साहेबांनी बी सांगितलंय, सगळं विस्तार अधिकाऱ्यांनी सविस्तर अहवाल दिला आहे, ग्रामसेवक साहेबांनी दिलेला आहे अहवाल, शिवसाहेबांनी नाही प्रत्यक्ष पंचनामा करून पाहणी केलेली आहे.
मी सम हा सम बर हम्म पण पूर्वीच्या जी सरपंच मॅडम आहेत त्यांचे पती आले होते माझ्याकडे, ते म्हणले आमच्या गावात एवढा भ्रष्टाचारच नाही आणि मी स्टेला अर्ज केलाय, स्टे आल्यानंतर बाईटच्या पुढं मी येणार आहे, तर तो भ्रष्टाचार तेवढा नाही असं म्हणतात.
वाघोलीत येऊन. हं. हा.
मग नेमकं काय मत आहे तुमचं?
अहो चोर कधी म्हणतंय का मी चोरी केली नाही?
हा
त्याने बी तसंच म्हणलं होतं, मला सिद्ध करून दाखवा.
हा
ती सिद्ध करून दाखवलं. सगळ्या गावात ग्रामसभेत एकच विषय झालता.
हा
त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी भ्रष्टाचार केला नाही, ह्यांनी जाणून बुजून राजकारण करायले, ते त्या राजकारणापायी ह्यांनी काय तर तक्रारी करतात.
हं. हं.
पण ती इतका भयानक भ्रष्टाचार आहे की ती लाज वाटते कुण्या बी अधिकाऱ्याला. त्यांनी सगळा भ्रष्टाचार बघितल्यावर त्यांना सुद्धा वाटायला ह्याला वाचून लागतं.
ग्रामसेवक फाशी घ्यायला निघाला होता.
लेखी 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 पुरावे आहेत तुमच्याकडे?
हा, लेखी पुरावे आहेत,
माझ्याकडे लेखी नाही, व्हिडिओ आहेत, व्हिडिओ
लेखी नाहीत का?
लेखी तर आहे, अहवाल आहे, लेखी व्हिडिओ आहेत.
लेखी बी आहेत की लेखी अहवाल आहेत.
सामान आणून ठेवलेला, निम्या रात्रीच्या
बर
दोन वर्षाच्या खाली खरेदी झाली
फर्निचर आणून ठेवले.
बर बर.
प्रत्येक सामानाची, जिल्हा परिषदेची असेल, पंचायत समितीची असेल, ना अंगणवाडीची असेल. दोन वर्षाखाली बिलं उचलली आणि आता तक्रार दिल्यावर रातोरात येऊन सामान बसवायला तयार झाली.
आता सामान बसवायला?
हा, मग ती गावकऱ्यांनी सगळ्यांनी बस बघितलेलं आहे.
हा.
मग तू चोर नाही तर तू कशाला आता सामान बसवायला, असं प्रत्यक्ष नागरिकांनी म्हणलेलं आहे.
बरं, आता तुम्ही नवीन सरपंच आहे, तुमची कधी नियुक्ती नियुक्ती झाली आता?
माझी अठरा दोनला वाघोलीचा सरपंच पदाचा प्रभारी अधिकार आला आपल्याला, म्हणजे आपल्याकडे चार्ज आला सरपंच पदाचा मिळालं.
हा, अधिकारपत्र दिलंय.
हा, दिलंय व्हिडिओ साहेबांनी दिलं.
हा, मग तुमचं काम चालू आहे.
आत्ता काम चालू झालंय. आता सही नमुना आत्ता दिलाय व्हिडिओ साहेबांनी, मान्यता दिली त्याला.
मग आता ही पूर्वीचे काम जे अर्धवट राहिलेले होते ते जुना सरपंच बसवायला आहे, मग ते काम न करू देण्याचा अधिकार तुमचा आहे.
हं.
ही भ्रष्टाचारातली कामं करायचेत का नाही करायचेत ही तुम्ही ठरवणार आहे नवीन सरपंच.
आता नाही नाही भ्रष्टाचारातली विषय राहिला भ्रष्टाचाराचा. भ्रष्टाचाराची तर कामं कधीच होणार नाहीत.
हा,
जेवढं पैसे म्हणजे भ्रष्टाचाराच्या स्वरूपातून तेवढं पैसे वसूल केले जातील त्याच्यावर.
तुमच्या कार्यकालात.
हा, आणि ग्रामनिधीवर जी काय केलेलं आहे, ग्रामनिधीचा तर विषय बाकी आहे अजून, ती विषय अजून बघायचा आहे.
हम्म हम्म हम्म
आता तर सगळा चार्ज आलाय, आता चार्ज आल्यानंतर ती बघू.
बर,
आणि पहिल्यांदा म्हणजे आता गाव विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नाल्या तोडून भरल्या, तर दोन वर्षापासून नाली काढलेली नाही. ती प्रथम दर्शनी आता एक एक पुढल्या आठवड्यात सगळी नाली काढून घ्यायची वाघोलीतली.
तुमचं काम सुरुवात झालेलं आहे.
आता सुरुवात झाली.
बैठक तुम्ही बोलवली का?
जी अनलिगल तीस वर्षापासून जी मेन लाईनला कनेक्शन होती, जी डायरेक्ट विहिरीतून पया टाकीला जाणार होती मेन लाईन, त्यालाच डायरेक्ट कनेक्शन होती.
हा हा हा
ती कनेक्शन आज रोजी आता बंद करूनच आलोय मी, सगळ्याचा विरोध घेऊन.
अरे बाबा, म्हणजे
मला राजकारणाचा विषय नाही. या सहा महिन्यात जोपर्यंत माझ्याकडे एक महिना असेल, पंधरा दिवस असेल चार्ज, त्या दिवसापर्यंत मी सगळी निटुबेत आणणार.
बर बर. अजून किती आहे कालावधी सरपंच पदाचा?
सरपंच महिन्याचा दहा महिन्याचा कालावधी आहे, पण निवड ही सरपंच हा महिला ओपनसाठी आहे, मी उपसरपंच आहे.
हा बर बर
ज्या दिवशी निवडणूक लागल त्यावेळेस म्हणजे महिला सरपंचाकडे चार्ज जाणार आहे.
हा बर हा हम्म
त्याच्या आत जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न करून विकासा कामाबाबतीत ही करणार आहे.
हम्म
आता घरकुल राहिला विषय घरकुलाचा, सगळे बोलून बावन्न घरकुल मंजूर आहेत वाघोलीत. तर बावन्न घरकुलावाल्याला बोलवून, साहेबाला बोलवून त्यांची घरकुलं चालू करण्यात येईल.
बर.
चालू केलेत त्यांनी. बऱ्याच थोड्या अडचणी होत्या, त्यांच्या अडचणीचं निराकरण बी केले. आता राहिला विषय नालीचा, बल्पाचा, तर आम्ही आता एक पत्र काढणार आहे. आम्ही एक पत्र काढून नोटीस बोर्डवर लावणार आहे. कुणी कसलंही काम सांगा ग्रामपंचायतच्या अंडरखालचं, की दोन दिवसात त्या कामाचा निपटारा केला जाईल. पण त्या नागरिकानं ग्रा घरपटी नळपटी नील असावी त्या नागरिकाची.
बर.
आता तुम्हाला एक सांगतो, ज्या अठरा तारखेपासून माझ्याकडे चार्ज आलाय,
हं.
घर माझं एक वीस तारखेपासून माझं काम चालू झालं.
प्रत्यक्ष काम कधीपासून चालू झालं? चार झाला. बर.
वीस तारखेपासून आज दोन तीन तारीख आहे. तर जी कर्मचारी घरपटी नळपटी गोळा करत होते त्यांना पाचशे हजार रुपये सुद्धा घरोघरी जाऊन देत नव्हते.
हं.
आपल्याकडे चार्ज आल्यापासून लोकांनी, ग्रामस्थांनी एवढा विश्वास दाखवला की दहा पंधरा हजार रोज घरपटी नळपटी मनानं येऊन ग्रामपंचायतमध्ये भरायलेत.
बर.
मी आता कर्मचाऱ्याला सांगितलंय, कुणालाही घरपटी नळपटी दारात जाऊन मागायची नाही.
हा.
आपण पहिल्यांदा कामं करायची, आपण प्रत्यक्ष पाहणी करायची, त्यांचा निपटारा करायचा, मग लोक मनाने येऊन भरतील घरपटी नळपटी.
बर.
पहिल्या सरपंचपतीनं हलक्या वाजवल्या घरपटी नळपटी गोळा करण्यासाठी दारापुढे येऊन.
हम्म.
आणि हा-
आता आमच्या टायमाला हलकी वाजवून आम्हाला पैसे भरतात, इतका विश्वास आहे आमच्यावर. हा, नितीन ज्ञानदेव चव्हाण.
काय नाव म्हणलं तुमचं? तर हे आहेत नितीन ज्ञानजन ज्ञानदेव चव्हाण, राहणार वाघोली, आणि वाघोलीचे ही नूतन सरपंच आहेत. गटविकास अधिकारी साहेबांनी यांच्याकडे पदभार दिलेला आहे. गावाचा विकास वीस तारखेपासून चालू आहे. पट्टी गोळा करण्यासाठी किंवा करटॅक्स गोळा करण्यासाठी घरोघरी पूर्वीचे सरपंच जायचे, पण आता घराघरातून न बोलवता या ग्रामपंचायतमध्ये कर टॅक्स भरला जातो. दररोज दहा ते पंधरा हजार रुपये कर टॅक्स वसूल करून गावाचा विकास या दहा दहा महिन्यामध्ये जेवढा चांगला करता येईल तेवढा चांगला विकास कर करण्यात येईल अशा पद्धतीचं चव्हाण साहेबांनी सांगितलंय. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये वाघोलीचा भ्रष्टाचार कसा उघडा पडेल आणि गावाचा विकास किती चांगल्या पद्धतीने करता येईल ते मी दहा महिन्यामध्ये करणार आहे असा त्यांनी शब्द दिलाय. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये वाघोलीचं सरपंच पद किती चांगल्या पद्धतीनं काम करेल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे, गावहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. धाराशिवकर.